नमस्कार. बाळ गंगाधर टिळक हे कोणत्या चळवळीचे प्रमुख नेते होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे होमरूल चळवळ. मित्र, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती सध्या लवकरच याची परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी आपण MCQ क्वेश्चनचा सेट घेऊन आलो आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बाळ गंगाधर टिळक यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे केसरी. बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले होते. मित्रो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपले जे नवीन व्हिडिओ आहेत त्याचे जे अपडेट आहेत ते तुम्हाला लगेचच मिळतील. पुढचा प्रश्न पाहूया. बाळ गंगाधर टिळक यांना जग कोणत्या उपाधीने ओळखते? आणि बरोबर उत्तर असणार आहे लोकमान्य. बघा, बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य या उपाधीने आपण ओळखतो. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा नारा कोणी दिला? आणि बरोबर उत्तर असणार आहे Lokmanya Tilak. Option B is the correct answer. पुढचा प्रश्न पाहूया. लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? आणि बरोबर उत्तर आहे 1856 साली. 1856 साली लोकमान्य टिळक यांचा जन्म झाला होता. पुढचा प्रश्न पाहूया. मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर बरोबर उत्तर आहे न्हावाशेवा. बघा, न्हावाशेवा नावाने हे मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर म्हणजे JNPT पण त्याला आपण काय शॉर्ट फॉर्म वापरत असतो. पुढचा प्रश्न पहा. जवाहरलाल नेहरू पोर्ट म्हणजेच JNPT हे कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये हे आपल्याला पोर्ट पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर भारताचे सर्वात मोठे कंटेनर बंदर म्हणून ओळखले जाते? बघा, ऑप्शन आहेत आणि ऑप्शनमधलं बरोबर उत्तर असणार आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट म्हणजेच JNPT. JNPT हे भारतातील सगळ्यात मोठे, सर्वात मोठे कंटेनर बंदर म्हणून काय आहे, प्रसिद्ध आहे किंवा ओळखले जाते. JNPT म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्टची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आणि बरोबर उत्तर आहे 1989 साली. 1989 साली JNPTची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर स्थित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे न्हावाशेवा म्हणजेच JNPT. JNPT हे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर स्थित असल्याचं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, NSAP या योजनेचे पूर्ण रूप काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे option C, National Social Assistance Programme. बघा, नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राम याला राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम असं देखील म्हटलं जातं मराठीमध्ये आणि याचा पूर्ण रूप काय असणार आहे? फुल फॉर्म आहे ते नॅशनल सोशल असिस्टंट प्रोग्राम असा आहे. प्रश्न बघा पुढचा, NSAP या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आणि बरोबर उत्तर असणार आहे 1995 साली. 1995 साली या योजनेची सुरुवात झालेली पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे, NSAP योजना कोणत्या सामाजिक गटासाठी राबवली जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे गरीब, वृद्ध, विधवा आणि अपंग यांच्यासाठी ही राबवली जात आहे. पुढचा प्रश्न आहे, NSAP अंतर्गत कोणती योजना विधवा महिलांसाठी आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे IGNWPS, IGNWPS option B. बघा, त्याचं फुल फॉर्म आहे Indira Gandhi National Widow Pension Scheme. Indira Gandhi National Widow Pension Scheme असं ह्याचं लॉंग फॉर्म आहे. हे विधवा महिलांसाठी काय केलं आहे? राबवण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, स्लीट म्हणजे काय? SLEET, sleet हे भूगोलामध्ये टर्म असते आणि याचा अर्थ काय असतो? तर ऑप्शन सी बरोबर असणार आहे, बर्फाचे आणि पावसाचे मिश्रण. बर्फाचे आणि पावसाचे मिश्रण जे असतं त्याला काय म्हटलं जातं? स्लीट म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, स्लीट प्रामुख्याने कोणत्या ऋतूमध्ये पडतो? आणि बरोबर उत्तर आहे हिवाळा. हिवाळ्यामध्ये स्लीट आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे बर्फ आणि पाऊस मिश्रित पाऊस किंवा जे वर्ण हिमकण आहेत, दव आहेत ते पडताना आपल्याला दिसतात. पुढचा प्रश्न आहे, स्लीट म्हणजे पावसाचे थेंब हवेतच डॉट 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 होतात. तर बरोबर उत्तर असणार आहे अर्धवट गोठतात. बघा, स्लीट म्हणजे पावसाचे जे थेंब आहेत ते पृथ्वीकडे येत असताना काय होत असतात? अर्धवट गोठत असतात. पुढचा प्रश्न आहे, स्लीट जमिनीवर पडल्यानंतर यामुळे कोणता धोका निर्माण होतो? आणि ऑप्शन आहेत दुष्काळ, घसरण होणे, उष्माघात आणि पूर. आणि बरोबर उत्तर असणार आहे घसरण होणे. स्लीट जमिनीवर पडल्यामुळे घसरण होत असतं. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता हवामान प्रकार पूर्णपणे बर्फाने बनलेला असतो? आणि बरोबर उत्तर आहे स्नो. बघा, स्नो हे पूर्णपणे बर्फाने बनलेलं असतं. स्नो म्हणजे हिमकण किंवा आपण जो बर्फ म्हणतो तो. पुढचा प्रश्न आहे, डेमोग्राफिक्स या शब्दाचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे लोकसंख्येची सांख्यिकीय माहिती. डेमोग्राफिक्स म्हणजे लोकसंख्येची सांख्यिकीय माहिती होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक डेमोग्राफिक माहितीचा भाग नाही? बरोबर उत्तर असणार आहे वायुमान, टेम्परेचर. बघा, वय, धर्म, साक्षरता दर याद्वारे आपण लोकसंख्येची सांख्यिकीय माहिती काढतो, मात्र वातावरणाचा, टेम्परेचरचा, उष्णतेचा तिथं काहीही परिणाम होत नसतो.
डेमोग्राफिक्स माहितीचा वापर खालीलपैकी कोठे होतो? तर बरोबर उत्तर असणार आहे बाजार संशोधनासाठी. बघा, डेमोग्राफिक्स म्हणजे काय, तर लोकसंख्येची सांख्यिकीय माहिती असते. दर 1000 स्त्रियांमागे पुरुषांची संख्या वगैरे अशी त्यामध्ये पाहायला मिळते आणि याचा उपयोग बाजार संशोधनासाठी केला जाऊ शकतो. जलसंपत्ती मोजण्यासाठी याचा उपयोग होत नसतो. कृषी खत उत्पादनासाठी उपयोग होत नसतो. हवामान अंदाजासाठी देखील होत नसतो. तर option B is the correct answer. पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्येतील स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या प्रकारच्या डेटामध्ये मोडते? आणि बरोबर उत्तर असणार आहे लोकसंख्या शास्त्रीय माहिती. बघा, लोकसंख्येतील स्त्री पुरुष प्रमाण म्हणजे आपण ते काढतो बघा, काय दर 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या, सॉरी, दर 1000 स्त्रियांमागे पुरुषांची संख्या वगैरे असं काढत असतो. काय दर 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या हे तुम्ही लिंग गुणोत्तर प्रमाण असं म्हणतो बघा ते. आणि हे कोणत्या प्रकारच्या डेटामध्ये मोडतं, तर लोकसंख्या शास्त्रीय माहितीमध्ये हे मोडत असतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द डेमोग्राफिक्सचा समानार्थी आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे लोकसंख्याशास्त्र. खालीलपैकी कोणता शब्द म्हणजे लोकसंख्याशास्त्र हा शब्द डेमोग्राफिक्सचा काय आहे, समानार्थी आहे. पुढचा प्रश्न आहे, भूषण रामकृष्ण गवई हे कोणत्या पदावर कार्यरत आहेत? तर बरोबर उत्तर असणार आहे भारताचे सरन्यायाधीश. बघा, सध्या भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? भूषण रामकृष्ण गवई हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, न्यायमूर्ती भूषण गवई यांची सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती केव्हा झाली? तर बरोबर उत्तर आहे 14 मे 2025 रोजी. 14 मे 2025 रोजी न्यायमूर्ती भूषण गवई यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? आणि बरोबर उत्तर आहे 52वे न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे, भूषण गवई हे कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर बरोबर उत्तर आहे आपला राज्य महाराष्ट्र. पुढचं प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश कोण नियुक्त करतो किंवा सरन्यायाधीश यांना नियुक्ती कोण देत असतं? बरोबर उत्तर असणार आहे राष्ट्रपती. भारताचे सरन्यायाधीश यांना राष्ट्रपती नेमत असतात. पुढचा प्रश्न आहे, टोकोफेरॉल हे कोणते जीवनसत्व आहे? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जीवनसत्व ई. टोकोफेरॉल हे जीवनसत्व ई हे जीवनसत्व आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे जीवनसत्व ई. बघा, जीवनसत्व ई हे अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करत असतं. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन ईचे मुख्य कार्य काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे पेशींचे संरक्षण करणे हे याचे मुख्य कार्य आहे.
व्हिटॅमिन ईचे नैसर्गिक स्रोत कोणते आहेत? आणि बरोबर उत्तर असणार आहे हिरव्या पालेभाज्या आणि शेंगदाणे. बघा, व्हिटॅमिन ई हे हिरव्या पालेभाज्यांमध्ये आणि शेंगदाण्यांमध्ये आपल्याला मिळत असतं, शेंगदाण्यामधून मिळत असतं. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन ईचा अभाव झाल्यास कोणती समस्या होऊ शकते? आणि बरोबर उत्तर आहे स्नायूंमध्ये कमकुवतपणा. बघा, स्नायूंमध्ये कमकुवतपणा हे व्हिटॅमिन ईच्या अभावामुळे होत असतं, तर हाडे ठिसूळ होणे हे व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे होत असतं, लक्षात ठेवायचं आहे. रातांधळेपणा बहुतेक व्हिटॅमिन एमुळं होत असतं, तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा रातांधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनमुळं किंवा जीवनसत्वामुळं होत असतं हे मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, तामिळनाडू राज्याचा अधिकृत राज्य खेळ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे कबड्डी. बघा, तामिळनाडू या राज्याचा अधिकृत राज्य खेळ कबड्डी आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिकृत राज्य खेळ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे मल्लखांब. बघा, आपल्या राज्याचं मल्लखांब हे काय आहे? राज्य खेळ आहे. पुढचा प्रश्न आहे, कबड्डी खेळामध्ये खेळाडूने प्रतिस्पर्धी क्षेत्रात जाताना कोणता शब्द सतत उच्चारावा लागतो? ऑप्शन आहेत कबड्डी, छू, अरे, खो. आणि बरोबर उत्तर आहे कबड्डी. बघा, कबड्डी हे कबड्डी कबड्डी असं आपण म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचा सेपक टकरा हा खेळ आहे? बरोबर उत्तर आहे मणिपूर. मणिपूर या राज्याचा सेपक टकरा हा खेळ आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? बरोबर उत्तर आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. बघा, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे मूळ नाव काय? बरोबर उत्तर असणार आहे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे मूळ नाव आहे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता पुरस्कार खेळगुरूंना म्हणजेच कोचेस यांना उत्कृष्ट प्रशिक्षणासाठी दिला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे द्रोणाचार्य पुरस्कार. बघा, द्रोणाचार्य हा पुरस्कार खेळगुरू म्हणजे जे कोचेस असतात, जे आपल्याला खेळ शिकवतात, त्यांचं जे उत्कृष्ट प्रशिक्षण आहे त्यांच्यासाठी दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, खेलरत्न पुरस्कार प्रथम कोणत्या वर्षी दिला गेला? बरोबर उत्तर आहे 1991 ते व 92. 1991-92 साली सगळ्यात प्रथम खेलरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकार निलंबित होऊ शकतात हे तत्व कोणत्या देशाकडून घेतले आहे? आणि बरोबर उत्तर आहे जर्मनी. बघा, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकार निलंबित होऊ शकतात हे तत्व जर्मनी या देशाकडून घेतले आहेत. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्य म्हणजेच फंडामेंटल ड्युटीज ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे रशिया, म्हणजेच पूर्वीचा सोव्हिएत युनायटेड किंवा सोव्हिएत संघ बघा, फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच मूलभूत कर्तव्य असं त्याला मराठीत म्हटलं जातं आणि हे आपण रशियाकडून घेतलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, संघराज्यात्मक रचना पण मजबूत केंद्रशासन ही संकल्पना भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशावरून घेतली आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे कॅनडा. बघा, संघराज्यात्मक रचना, आपला देश सेम अमेरिकेसारखं राज्य राज्यांचा देश आहे, मात्र मजबूत केंद्रशासन आहे. बघा, संसद हे मजबूत असतं आपलं आणि ही जी संकल्पना आहे हे कॅनडा या देशाकडून घेतलेली आहे. भारतीय राज्यघटनेतील संसदीय लोकशाही प्रणाली कोणत्या देशावरून घेतली आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे ब्रिटन. बघा, आपल्या देशात जी लोकशाही पद्धत आहे हे ब्रिटन या देशाकडून आपण काय केलेलं आहे, अडॉप्ट केलेलं आहे. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार आणि सर्वोच्च न्यायालय ही संकल्पना कोणत्या देशावरून घेतली आहे? आणि बरोबर उत्तर आहे अमेरिका. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार आणि सर्वोच्च न्यायालय ही संकल्पना आपण अमेरिका या देशावरून घेतलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, झोरोस्ट्रियन धर्मीय लोक कोणत्या नावाने ओळखले जातात? आणि बरोबर उत्तर आहे पारशी. झोरोस्ट्रियन धर्मीय लोक हे पारशी या नावाने भारतात आपण ओळखतो. पुढचा प्रश्न आहे, झोरोस्ट्रियन धर्माचे संस्थापक कोण होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे झरधृष्ट. झरधृष्ट हे झोरोस्ट्रियन धर्माचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे, बघा, हे झोरोस्ट्रियन धर्माचे संस्थापक झरधृष्ट हे आहेत. धृष्ट. झोरोस्ट्रियन धर्मग्रंथाचे नाव काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे अवेस्ता. बघा, झोरोस्ट्रियन धर्मग्रंथाचं नाव अवेस्ता हे आहे. पुढचा प्रश्न आहे, पारशी लोक मुख्यतः भारतातील कोणत्या राज्यात आढळतात? आणि बरोबर उत्तर आहे गुजरात आणि महाराष्ट्र. पारशी लोक हे गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बघा, इथं हा व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. गौराजे शुभम या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्याला असेच सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, मराठी भाषिक क्षमता किंवा मराठी आणि इंग्रजी या सर्व घटकावरचे व्हिडिओ जे आपल्याला नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागासाठी खूप गरजेचं आहे आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी खूप गरजेचं आहे, ते मी अपलोड करत असतोच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.